पंतप्रधान नरेंद्र मोदींसह देशभरातील सर्वच राजकीय पक्षाचे नेते प्रचाराच्या मैदानात उतरले होते. मात्र यंदाच्या निवडणूक प्रचारात नरेंद्र मोदींनी प्रचारसभा, रॅली आणि रोड शोच्या माध्यमातूनच वेगळाच विक्रम केला. पंतप्रधानांनी पंच्याहत्तर दिवसांच्या कार्यकाळात तब्बल सर्वाधिक रोड शो आणि सभा केल्या आहेत. बिहारच्या जुमई इथून मोदींनी आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली होती. गेल्या पंच्याहत्तर दिवसात मोदींनी दोनशेपेक्षा जास्त रॅली, सभा आणि रोड शोजमधून जनतेला संबोधित केलं आणि विविध न्यूज चॅनल्सला मिळून एकूण ऐंशी मुलाखती केल्यात. निवडणुकांच्या घोषणेपूर्वी मोदींनी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात पंधरा रॅली केल्या आहेत. नरेंद्र मोदींनी सर्वाधिक बावीस जाहीर सभा उत्तर प्रदेशात केल्यात. त्याचपाठोपाठ महाराष्ट्रात अठरा, कर्नाटकात अकरा, तेलंगणात अकरा, तमिळनाडूत सात अशा रीतीनं मोदींनी गेल्या पंच्याहत्तर दिवसात एकशे ऐंशीपेक्षा जास्त सभा, रॅली, रोड शोजमधून निवडणुकांचा प्रचार केला, तर काही ठिकाणी विविध कार्यक्रमांमधून जनतेला संबोधित केलं. या सर्व सभा, रॅली व कार्यक्रमांची एकूण संख्या दोनशे सहा एवढी आहे. दरम्यान गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मोदींनी एकशे बेचाळीस सभा, रोड शो व रॅलींमधून प्रचार केला होता. कन्याकुमारी इथं एक जून रोजी संध्याकाळपर्यंत मोदी ध्यान मंडपम इथं ध्यान साधना करणार आहेत. विशेष म्हणजे स्वामी विवेकानंद यांनीही इथंच ध्यान केलं होतं. याच ठिकाणावर भारताच्या पूर्व आणि पश्चिम सीमारेषा एकत्र येतात. दरम्यान कन्याकुमारी इथं जाऊन नरेंद्र मोदी राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देणार आहेत. दरम्यान निवडणूक प्रचाराची सांगता झाल्यानंतर मोदी आध्यात्मिक दौरा करतात. यापूर्वी दोन हजार एकोणीसमध्ये केदारनाथ तर दोन हजार चौदामध्ये शिवाजी प्रतापगड इथं दौरा केला होता.